श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री ही साजरी केली जात असते. यावर्षी पंचांगणानुसार महाशिवरात्री व्रत हे फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजा मुहूर्त पाहिला तर महाशिवरात्री बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा आणि पूजा त्याच दिवशी केली जाणार आहे. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवांचे जे काही व्रत वैकल्य करत असतो तर त्या व्रताचं वर्षभरामध्ये करत असतो, त्या व्रताचं पुण्य आपल्याला एका दिवसामध्ये प्राप्त होत असतं. महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे आपल्याला महाशिवरात्रीचं व्रत केल्याने आपल्याला पुण्यफळ मिळतं आणि त्यामुळे प्रत्येकाने हे महाशिवरात्रीचं व्रत जे आहे तर ते आवर्जून करायला हवं. ज्या मुला-मुलींचे विवाह होण्यामध्ये अडचणी अडथळे येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचं व्रत हे आवर्जून करायला हवं. यामुळे लवकर त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्याने सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6 वाजून 48 मिनिटे ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात तुम्ही उपवास उरून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचं व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे नियम महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जे काही पाळायचे आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. शक्य असल्यास गंगा स्नान आपल्याला करायचं आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गुलाबजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. ब्रह्ममुहूर्तामध्ये सूर्योदयाच्या 2 तास आधी आपल्याला त्यानंतर सूर्योदय झाल्यावरती सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर नित्य जी देवपूजा आहे तर ती करायची आहे. 2 उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार व उपवास करायचा नसेल तर ते फराळ देखील करू शकता.
परंतु पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ जे आहे तर ते तुम्हाला वापरायचं आहे. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान देवाधिदेव महादेव हे नक्कीच पूर्ण करतील. महादेवांच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावं. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शनाचे नंदीला आशीर्वाद दिला. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यामध्ये जावं. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून शंभू हर हर महादेव असा जयघोष करावा किंवा बम बम बोले असा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नका. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभं राहून पूजा करू नका. मातीच्या पंतीत आवर्जून दिवा लावावा, पण तीही पण स्वतः पंती आपल्याला स्वतः घरून यायची आहे. बेलपान हे पालथे वाहावे, त्याची दांडी आपल्या समोर येईल असं बेलपान अर्पण करावं. जर बेलपान मिळालं नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील जे बेलपत्र आहे तर ते तुम्ही धुवून परत आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचं आपल्याला उपवासाच्या दिवशी सेवन करायचं नाही, ते टाळायचं आहे, पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे असं देखील. आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचं सेवन करू नका. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान देवाधिदेव महादेवांची मनोमन नामस्मरण करा, आराधना करा. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करा. यामुळे आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, अडीअडचणी हे नष्ट होतात. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नका. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचं पूर्ण फळ प्राप्त होत नाही, परंतु ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. शिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा पाण्यावरती, काही जण फलाहार तर काही फराळ करून सुद्धा करत असतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच आपल्याला व्रत करायचं आहे. कसं करायचं आहे तर ते दुसरं ठरवावे. दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. 8 जर तो फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी. त्याचबरोबर म्हणून जी स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचं पालन करावं. उपवासाच्या दिवशी कोणाशी भांडण तंटा करू नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका. त्याचबरोबर खोटंही कुणासोबत बोलू नका. आपल्याकडून दुसऱ्याचं मन दुखावलं जाईल असं कुणालाही बोलू नका. आचरण केवळ सात्विकच ठेवावं, कारण 11 शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व सांगितलं गेलं आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्रजप केला जातो. यामुळे व्रताचं फळ दुप्पट मिळते अशी देखील मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर बेलपत्र वाहताना नेहमी पालथं बेलपत्र शिवजींना अर्पण करा. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी, कच्च्या दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. शक्य असल्यास तूप, दही आणि मध म्हणजेच काय तर पंचामृत देखील तुम्ही अर्पण करू शकता. बेलपत्र हे सोमवारी कधीही तोडायचं नाही. बेलपान अगोदरच तोडलेलं कधीही ते जे बेलपत्र आहे तर ते शिळं होत नाही, आपण धुवून वाहू शकता. 13 धोत्रेची फुलं आणि पांढरे मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर या दिवशी आवर्जून कवट हे फळ खावं. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोरी आणि पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. पूजा करताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. त्याचबरोबर या दिवशी काही रंगाचे कपडे अजिबात घालू नका. त्याचबरोबर शिवलिंगाला शेंदूर म्हणजेच कुंकुम हे अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नका. तसेच केतकीचं फूल, चाफ्याचं फूल ही शापित फुले टाळावीत. बेलाचं पान तुटलेलं दोन पान पाणी असलेलं पान अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याची फुलं, केतकीची फुलं, निशिगंधाची फुलं, नारळ पान, तुळशीची पानं इत्यादीचा वापर करू नका. शिवपूजेत निषिद्ध मानले गेले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो आणि त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ करावी. महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दही, दूध, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करू नका. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याचं भांडं जे आहे तर ते अजिबात वापरू नका, कारण तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले पदार्थ हे खराब होतात आणि त्याचं विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहने हे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा लोटा वापरू शकता. महादेवाची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यात चालतं. फक्त महादेवांची एकट्यांची पूजा आपल्याला करत असतो त्यावेळी कुंकू लावायचं नाही. त्याऐवजी चंदन आणि भस्म, अष्टगंध तुम्ही लावू शकता.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्या काही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारायण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असं देखील म्हटलं जातं. महादेवाच्या पिंडीवरती बेलाचं पान अर्पण करताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावं. म्हणजेच काय, 1, 3, 5, 7, 7, 9, 11, 21 अशा संख्येने तुम्हाला अर्पण करायचं आहे. महाशिवरात्री दिवशी मासिक पाळी असेल, सुतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्याकडनं कथा ऐकण्यास काही हरकत नाही. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकता. फक्त आपल्या आहारावर योग्य ते लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशी काळजी घेऊन व्रत करावं. परंतु गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास करावा, नाही तर केवळ भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा विधी आणि मंत्रजप केला, पूजा केली तरी देखील चालेल. महादेवाच्या पिंडीवरती बेल अर्पण करताना ते बेलपान 3 दलाचं असलं पाहिजे. 2 किंवा 1 दलाचं पान अर्पण करू नका. म्हणजेच काय, तर 3 पाकळ्या असलेलं पान बेलपत्र जे आहे ते आपल्याला बेलाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि मग ते बेलपान तोडायचं. बेलपान जवळ जळालेलं तुटलेलं महादेवाच्या पिंडीवरती अजिबात अर्पण करू नका. शिवलिंगावरती हळूहळू जल अर्पण करा, जलद गतीने जल अर्पण करू नका. त्याचबरोबर जल अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप आवर्जून करा. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारणे सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतरच उपवास जो आहे, पारणे जे आहेत आपली, तर ती सोडावी. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, परंतु काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही ती खाऊ शकता. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचे असतील तर आधीच्या दिवशी धुवून घ्या. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान देवाधिदेव महादेवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दही, दूध, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावं. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेली मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान देवाधिदेव महादेवांना आवर्जून अर्पण केले जातात. त्याचबरोबर माता पार्वतीला शृंगाराचं साहित्य अर्पण केलं जातं. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानलं जातं. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेक करावा. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक मनोभावे भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा करून उपवास केल्याने निश्चित फळ मिळते, अशी संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजे 4 वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार आहे. त्यानुसार पूजा करून दिवा धूप लावावा. ज्या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकाचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाचा तिलकाला प्राधान्य द्यावं. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करावा. पूजेत सेंदूर आणि हळद लावणे टाळावं. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारखा रोगविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि मगच व्रत व वैकल्य करावं. तुम्ही नुसती ज्यांना आता झेपत नसेल, तब्येत साथ देत नसेल, त्यांनी एक लोटा जल सारी समस्या का हल, तुम्ही एक लोटा जल जरी अर्पण केलं आणि मनोभावे महादेवांची पूजा केली तर तुमची महादेव हे देवाधिदेव महादेव हे नक्कीच तुमच्या पूजेचा आणि भक्तीचा सेवेचा स्वीकार करतील आणि मनापासून तुम्हाला अखंड स्वरूपात आशीर्वाद देतील. तर झालेली सेवा जी आहे ती महादेवाच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.